तीन कोणते? कोणते तीन? दया, क्षमा आणि शांती अशा नावाचे तीन महाल बनवले. समजलं का? हे माझ्या परी तुमचा प्रश्न होता. याच्या पलीकडे तुम्ही सांगा, अंधारात काही ठेवा नको. अब दिन भर तेरे को जो पूछेगा वो मैं दे दूंगा, जो मेरे पास है. डोंगरे साहब के आशीर्वाद से कुछ करना है मेरे पास, इसलिए मेरा कहना है, शाहीर साहब, असं नाही म्हणायचं हा? म्हणून माझ्या दुसऱ्या गीतात मला काय म्हणायचे आहे, काय म्हणायचे आहे? यारा हो यारा, इश्क ने मारा. कहना इस तरह पर मेरे को डोंगरे साहब जी ने बताए, आओ तुम आओ जय भीम वालो, आओ तुम आओ जय भीम वालो, भीमा जी का गाड़ा, गाड़ा बनाया है ना अपने को, आगे लेने के लिए, इधर लेने के लिए, उधर लेने के लिए. पर ये गाड़ा अपने को कहाँ लेना है? भीम क्रांतीची घेऊन मशाल आपल्याला कुठं न्यायचं आहे? सर्वांना माहित आहे. जे भीमाचे दिवाने आहेत त्यांना माहित आहे हा गाडा आपल्याला कुठं न्यायचा आहे. म्हणून म्हणायचे आहे, आओ तुम आओ जय भीम वालो, भीमा जी का गाड़ा आगे ले चलो, ले चलो, ले चलो, ले चलो. अरे जय भीम बोलते चलो, जय भीम बोलते चलो, जय भीम बोलते चलो.
हो आओ तुम आओ, आओ तुम आओ, जय भीम, भीमाजी का गाड़ा आगे ले चलो, ले चलो, ले चलो, ले चलो। जय भीम बोलते चलो, जय भीम बोलते चलो।
ओहो, आओ तुम आओ मेरे माँ बहनों, आओ तुम आओ जय भीम वालो, भीम जी का सपना पूरा करने चलो, ले चलो, ले चलो, ले चलो। जय भीम बोलते चलो, हाँ, जय भीम बोलते चलो।
आओ तुम आओ, भीम वालो, भीम का नारा, आगे ले चलो, ले चलो, ले चलो, ले चलो। जय भीम बोलते चलो, जय भीम बोलते चलो।
ओ, जय भीम बोलते चलो, जय भीम बोलते चलो, जय भीम बोलते चलो.
हो, आओ तुम आओ, जय भीम वालो, भीम जी का गाना, आगे ले चलो, ले चलो, ले चलो, ले चलो. जय भीम बोलते चलो, जय भीम बोलते चलो, जय भीम बोलते चलो.
राघोजी वाघमारे, मुक्काम पारडी तरसा, निमखेडा यांच्याकडून माझ्या पार्टीला 101 रुपयाची पारितोषिक मिळाली. मी आणि माझी पार्टी आभारी. धन्यवाद. शतशः प्रणाम त्यांना. क्रांतिकारी जय भीम. माय बापा, का असं म्हणतो? का असं म्हणतो? का असं म्हणतो माय बाप हो? आवो तुम आवो जय भीम वालो, भीमा जी का ये गाना आगे ले चलो, जय भीम बोलते चलो. कारण एवढं काही आम्हाला दिलं, पोटाला मिळत नव्हतं, प्याले मिळत नव्हतं रे. पोटाला प्याले मिळत नव्हतं, पण एवढं मोठं काही दिलं. कारण भीमा ने जमी पर गुलाब का बाग खिला दिया. भीमा ने गुलाब का बाग खिला दिया. भीमा ने गुलाब का बाग खिला दिया. अबे सदियों से भटके हुए माँ बहनों को ये बुद्ध के द्वार मिला दिया.
इज्जत की रोटी क्या, दो घूंट पानी नहीं मिलता था. इज्जत की रोटी क्या, दो घूंट पानी नहीं मिलता था. फिर भी बाबा साहब ने ये सभी दलितों को शेरनी का दूध पिला दिया, शेरनी का दूध पिला दिया, शेरनी का दूध पिला दिया.
क्या बात है!
आणि म्हणून मायबापो, त्याचे स्वप्न आहे की हा माझा समाज शिकला पाहिजे, माझा समाज समोर गेला पाहिजे, माझ्या समाजातला एक तरी व्यक्ती एक दिवस राजगादीवर बसून त्याने या दीनदलितसाठी, दीनहितासाठी काम केलं पाहिजे. आम्ही तोपर्यंत हमाली करायची, तोपर्यंत मनुवाद्याच्या तळवे चाटाचे, पण त्या मनुवाद्याला एक दिवस आपल्या पायाखाली आणायचे आहे, हे स्वप्न बाबासाहेबांचे होते. कारण 85% बहुजन आणि 15% लोक हे ब्राह्मण, वैश्य आणि क्षत्रिय लोक. हे लोक आजही राज करतात, आजही धंदे करतात, मनमानी करतात. आणि आपला आजही शिकला म्हणून कुठंतरी टिकला, नाही तर आजही ढोर राखणाऱ्याचा पोरगा ढोरच राखून राहिला. आजही ऑटो चालवणाऱ्याचा पोरगा ऑटो चालवून राहिला. म्हणून जोपर्यंत तुम्ही अशा सुरेशभाऊ डोंगरेच्या क्रांतीमध्ये येणार नाही, महापुरुषाचे विचार तुम्ही घेणार नाही, तोपर्यंत तुमचं जीवन सफल साध्य होणार नाही. म्हणून माझं म्हणणं आहे, हो आवो तुम आवो, जय भीम वालो, आवो तुम आवो, जय भीम वालो, भीम जी का गाड़ा आगे ले चलो, ले चलो, ले चलो. ओ जय भीम बोलते चलो, जय भीम बोलते चलो. ओ जय भीम बोलते चलो, जय भीम बोलते चलो, जय भीम बोलते चलो.
जय भीम बोलते चलो, जय भीम बोलते चलो, जय भीम बोलते चलो.
माय बापो, जसे या हाताला पाच बोटाची जरूरत आहे, जोपर्यंत हे पाच बोटं असे एकत्रित येणार नाही, तोपर्यंत जास्त शक्ती निर्माण होणार नाही. हा एकटा बोलतात ना, पाच बोटाची ताकद फरक पडेल का नाही? फरक पडेल. मग आपल्याला भीम क्रांती जागवायची आहे, आपल्याला कुठंतरी समोर जायचं आहे. एकटा फडफडल्यानं होईल का?
नाही.
होईल का?
नाही होणार. हो, आता तर आपण भीमासारखे झटूच नाही राहिलो, नाही का? मी तर बोललो गणामध्ये, बोललो होतो गणामध्ये. का बोललो होतो? की जीव प्राण ओतावं लागतं समाजसेवा करण्यासाठी, आत्मबळ वाढवावं लागतं दुसऱ्याला पुरवण्यासाठी. अरे, बौद्धाचा धर्म आहे माणसाला तारून नेण्यासाठी, पण काही काही हरामखोर बाबासाहेबाचं नाव घेतात फक्त पोट भरासाठी. बोललो होतो. आणि असंच जर घेत असेल तर होऊन का आपण एखाद्या दिवशी पंतप्रधान?
नाही, नाही, नाही.
होऊन का? बाबासाहेबासारख्याला गिरवून टाकलं भाऊ. का कमी केलं? हे परिस्थिती आहे आमची वाली. म्हणून काय म्हणतो जरा ऐका. भीमा जी की ताकत हम सब बनेंगे, कठिनाई भीम की जैसी हम भी सहेंगे।
भीमा जी की ताकत हम सब बनेंगे, कठिनाई भीम जी की हम सब सहेंगे।
माय बाप हो, एवढी कठिनाई केली कशी की आंसू अपने, नींद अपनी खोकर हमको जगाया, नींद अपनी खोकर हमको जगाया, आंसू अपने बहाकर हमको हंसाया।
वाह, वाह, वाह।
और अधिकार दिलाकर बाबा साहब ने, अधिकार दिलाकर बाबा साहब ने क्या नहीं किया? म्हणून म्हणायचे आहे की, म्हणायचे आहे की नींद अपनी खोकर हमको जगाया,
हाय, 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 हाय.
आंसू अपने बहाकर, आंसू अपने बहाकर हमको हंसाया। बरसों पड़े हुए थे हम अंधकार में, बरसों से पड़े हुए थे हम अंधकार में, फिर भी तूफान में, फिर भी तूफान में चिराग जलाया भीम ने। माय बाप हो, हे ताकद होती आणि तेच ताकद आपल्याला बनायची आहे. म्हणून म्हणतो आहे, आदरणीय दादाजी कळंबे नांदा, दादारावजी कळंबे यांच्या माझ्या पार्टीला 100 रुपयाची पारितोषिक मिळाली. मी आणि माझी पार्टी आभार, धन्यवाद. तसेच आदरणीय आमचे बंधू शुभम दादा तिरफोडे, उत्कृष्ट नक्कलकार, यांच्यावर सुद्धा माझ्या पार्टीला 100 रुपयाची पारितोषिक मिळाली. मी आणि माझी पार्टी आभार, धन्यवाद. सत्य लाख लक्ष धन्यवाद.
ओ भीम जी की ताकत हम सब लेंगे, कठिनाई भीम की जैसी हम भी सहेंगे।
भीम जी की ताकत हम सब लेंगे, कठिनाई भीम जी की हम सब सहेंगे।
ओ कठिनाई भीम की जैसी हम भी सहेंगे। तुम सुनो, तुम बोलो, ले चलो, जय भीम बोलते चलो, जय भीम बोलते चलो, जय भीम बोलते चलो।
जय भीम बोलते चलो, जय भीम बोलते चलो, जय भीम बोलते चलो.
ओ आओ तुम आओ, जय भीम आओ, आओ तुम आओ, जय भीम आओ, भीम जी का गाड़ा आगे ले चलो, ले चलो, ले चलो, ले चलो. ओ जय भीम बोलते चलो, जय भीम बोलते चलो, जय भीम बोलते चलो.
आओ तुम आओ, जय भीम वालो, भीम जी का नारा, आगे ले चलो, ले चलो, ले चलो, ले चलो. जय भीम बोलते चलो, जय भीम बोलते चलो, जय भीम बोलते चलो.
म्हणून स्वप्न आपल्याला अधुरं ठेवायची नाही माय बाप हो. म्हणून शिका. बाबासाहेबांनी उदाहरण पुन्हा दिलाय. अरे एवढे शिका, एवढे शिका, नाही तर असे शिक जा, असे शिक जा की एखाद्या तरुजावर मेंढक्या तोलून राहिलं. एक बसाचा, एक उठाचा, एक उडी मारायची, एक यायचा, नाही का? जर आपण शिकलो, जर आपलं संघटनच करता आलं नाही, संघर्ष जरी करता आला नाही, तर आपल्या शिक्षणाने काही अर्थ नाही.
नाही नाही नाही.
काही अर्थ नाही. म्हणून मायबाप काय म्हणतो जरा ऐका.
सांगा.
अरे तलवार भी कामयाब नहीं रही दुश्मन के लिए, तलवार भी कामयाब नहीं रही, दुश्मन डर ना पाए और भीम जी के संविधान पर ये मनुवादी कुछ कर ना पाए.
नहीं, नहीं, नहीं.
काय केलं? भीम तलवार भी काम नहीं आई, दुश्मन डर नहीं सके और ये भीम जी के संविधान पर ये मनुवादी कुछ न कर सके. इस देश में महात्मा पंडित तो बहुत है, सारी दुनिया घूम लिए, इस देश में पंडित बट नहीं क्या महाराज बहुत है.
है, है, है.
इस देश में पंडित बहुत है, पंडित का ढोंग रचा न सके और एक मेरे भीम जी को ये मनुवादी हिला न सके.
हिला ना सके.
नहीं हिला सके. कशामुळं? तुमच्या ताकदीमुळं. म्हणून म्हणायचं आहे, अरे हमको है लड़ना, आगे है बढ़ना, भीम जी का सपना पूरा है करना. हमको है लड़ना, आगे बढ़ना, भीम जी का सपना पूरा है करना. ओ हमको है लड़ना, हमको लड़ना है. ओ हमको है लड़ना, आगे है बढ़ना, भीम जी का सपना पूरा है करना. हमको है लड़ना, आगे बढ़ना,
भीम जी का सपना पूरा है करना.
ओहो भीम जी का सपना पूरा है करना. तुम खोलो, तुम चलो, ना भूलो. ओहो जय भीम बोलते चलो, जय भीम बोलते चलो, जय भीम बोलते चलो.
जय भीम बोलते चलो, जय भीम बोलते चलो, जय भीम बोलते चलो.
ओ आओ तुम आओ, आओगे क्या नहीं आओगे? का सब जगाचे आहे?
माय बापू नाही तोपर्यंत. अरे, आज ज्याच्याकडे शेती आहे, जो शेती करू शकते त्याच्याकडे शेती नाही आणि जो शेती करू शकते त्याच्याकडे नजर नाही पडत एवढी शेती आहे. हो, गुपचाप गुपचाप मध्ये आज वार मारून राहिले. गेलेले दिवस परत यायला वेळ लागणार नाही, लक्षात ठेवा. म्हणून संघटित व्हा, संघर्ष करा, शिका. माय बापो, शिका, कारण शिकल्याशिवाय आपल्याला काहीच कळणार नाही. एवढा मोठा ओबीसी समाज आहे, कधी या ओबीसी समाजाची जनगणना झाली नाही. अरे, 52% आरक्षण दिला ओबीसीला, पण दोन तीनच आयपीएस, दोन तीनच युपीएस बनते. बाकीचे गेले कुठं? बाकीचे गेले कुठं? एकही दिसत नाही, एकही दिसत नाही. परिस्थिती पहा. म्हणून तुम्हाला डॉक्टर बनायचं आहे, वकील बनायचं आहे, इंजिनियर बनायचे आहे. शिक्षण शिकून तुम्हाला मोठं बनायचं आहे, त्यासाठी संघटित व्हावं लागेल आणि बाबासाहेबाचा गाळा तुम्हाला समोर न्यायला लागेल. म्हणून शेवट म्हणतो. अरे, अपने वाणी का तू सौदा कर, घर में तू एक भीम पैदा कर.
अपने वाणी का तू सौदा कर, घर में भीम पैदा कर.
जोपर्यंत भीम तयार होणार नाही, तोपर्यंत काहीच करणार नाही. म्हणून असे सौदे करण्यापेक्षा एका शब्दात राहा, एका वचनात राहा.
नाही ना.
कारण ना जिंदगी खुशी ना मौत का गम कहो, ना जिंदगी की खुशी ना मौत का गम कहो, जब तक है सीने में दम, जय भीम बोलेंगे हम. म्हणून असा सौदा करा. म्हणून म्हणायचे आहे.
अपने वाणी का तू सौदा कर, घर घर में एक भीम पैदा कर.
ओहो, अपने वाणी का तू सौदा कर, घर में एक तू भीम पैदा कर.
अपने वाणी का तू सौदा कर, घर घर में एक भीम पैदा कर.
अपने वाणी का तू सौदा कर. ज्ञानेश्वर, तुम चलो, जय बोलो, अरे जय भीम बोलते चलो, जय भीम बोलते चलो, जय भीम बोलते चलो।
आओ तुम आओ, जय भीम वालो, भीम जी का गाना, आगे ले चलो, ले चलो, ले चलो, ले चलो। जय भीम बोलते चलो, जय भीम बोलते चलो, जय भीम बोलते चलो।
ओहो, आओ तुम आओ, जय भीम वालो, आओ तुम आओ, जय भीम वालो। भीम जी का सपना, भीम जी का गाड़ा, आगे ले चलो, ले चलो, ले चलो, ले चलो। जय भीम बोलते चलो, जय भीम बोलते चलो, जय भीम बोलते चलो।
आओ तुम आओ, जय भीम वालो, भीम जी का गाड़ा, आगे ले चलो, ले चलो, ले चलो, ले चलो। जय भीम बोलते चलो, जय भीम बोलते चलो, जय भीम बोलते चलो।
या ठिकाणी।